सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वदा साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, सकाळीच पल्लवी उमरे ताईंकडून मला साडी रिसीव्ह झालेली आहे. तर मी तुम्हाला साडी दाखवणार आहे आणि माता लक्ष्मीच्या समोर पूजासुद्धा करणार आहे. बघा, आजच पूजा केली आणि छान अशी त्यांनी मला साडी पाठवलेली आहे, तुम्हाला बघायला मिळेल. बघा, ही छान अशी त्यांनी साडी पाठवलेली आहे, खूप सुंदर आहे. तर ह्याची पूजा पण करणार आहे माता लक्ष्मी समोर. बघा, खूप सुंदर अशी साडी रिसीव्ह झालेली आहे. तर तुम्हाला जर अशी छानशी कडियाल पैठणी हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती खाली मी त्यांचा नंबर पण शेअर करत आहे. कारण तुम्ही बघताय माझ्या ऑलमोस्ट ह्या सगळ्या साड्या ह्या पल्लवी उमरेकडूनच असतात. त्यांच्याकडे बिशीसुद्धा आहे बरं का माझी. तर बिशीचीसुद्धा पैठणी येणार आहे, तीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर पंचवीस हजाराची बिशीची पैठणी घेणार आहे मी. तसंच बघा, तुम्हाला जर बिशी लावायची म्हणजे पाचशे रुपयेपासून त्यांच्याकडं दहा हजारापर्यंत बिशी आहे. तर कसं होतं की आपल्या गृहिणीचा दागिना किंवा गृहिणीचा अलंकार किंवा गृहिणीचं एक स्वप्न किंवा आपल्या सगळ्या महिलांचं, स्त्रियांचं एक स्वप्न असतं की आपल्या कपाटामध्ये, आपल्या वॉर्डरोबमध्ये एखादी तरी पैठणी असावी. तर बघा, तुम्हाला जर पैठणी किंवा ही सुद्धा कडियाल पैठणी आहे, ही काहीतरी सत्तावीसशे का अठ्ठावीसशेची आहे. तुम्हाला जर ही अशी घ्यायची असेल तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याकडे बिशी लावू शकता. मी त्यांचा नंबर मेन्शन करत आहे खाली कमेंटमध्ये. तर बघा, तुम्हाला दिसाय जरी सेम साड्या मार्केटमध्ये आणि त्यांच्याकडे दिसल्या तरी पण जी त्यांच्या साड्यांची जी क्वालिटी आहे ती आजपर्यंत मी कुठंच बघितली नाही. म्हणजे बघा, माझ्या भरपूर काटापदराच्या ज्या साड्या आहेत त्या सगळ्या ऑलमोस्ट शिवशाही पैठणी पल्लवी उमरे ह्यांच्याकडूनच मी घेते, कारण खूप छान साड्या असतात. तसंच बघा, हा शंख आज वाजवलेला तुम्ही बघितला असेल, खूप मोठा शंख आहे. तर बऱ्याच ताईंना शंख घ्यायचा आहे तर त्याचा शंखनाद तुम्ही ऐकला असेल, केवढा मोठा आहे. म्हणजे घरामधले जे काही व्हायब्रेशन असतात ते एकदम पॉझिटिव्ह होतं, तरी सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये सुरू होतात. तर तुम्ही सुद्धा बघा, असं तुम्ही शंखनाद पूजा झाल्यानंतर एक तीन वेळा घरामध्ये करा. आणि माता लक्ष्मीची बघा मी इथं पूजा करते, तुम्हाला शेअर करते. तसंच बघा आज सकाळीच मी माता लक्ष्मीची पूजा केली आणि लगेच मला साडी रिसीव झाली. तर बघा तिने सरप्राईज ही साडी माझ्यासाठी पाठवलेली आहे. तर बघा तिचं कलेक्शन एवढं भारी आहे की तिला माता लक्ष्मी भरभरून सगळी सुखं देऊ ही त्यांच्याचरणी प्रार्थना करते. तिचा जो काही व्यवसाय आहे तो चांगला चालतोय स्वामींच्या आणि महालक्ष्मीच्या कृपेने. कारण कसं असतं माहिती आहे का, ती सगळ्या सेवा करते माता लक्ष्मीच्या आणि मी जे सांगतील त्या त्या सगळ्या चॅनलच्या सेवा तिने केल्या. तसंच धनलक्ष्मी कुंचनसुद्धा तिने आपल्याकडं ऑर्डर केले आणि तिलासुद्धा तिच्या व्यवसायामध्ये खूप प्रगती आहे, तिचा व्यवसायसुद्धा खूप चांगला चालतोय. आणि म्हणूनच बघा ती प्रत्येक वेळी मला साडी पाठवते, कारण असं वाटतं तिला की मी तिच्या गुरुस्थानी आहे किंवा ती माझी बहीण, म्हणजे बहिणीपेक्षा पण तिचं माझं नातं खूप वेगळं आहे बरं का. कारण बघा कसं असतं की एकमेकाच्या संगतीतून एकमेकाला चांगल्या गोष्टी आपण शिकवतो. तसंच ती माझ्या संगतीमध्ये आली, ती सेवेमध्ये आली, ती महालक्ष्मीची, कुंचनची, अष्टलक्ष्मीची, स्वामींची सेवा करू लागली. तुम्ही तिचे व्हिडिओ बघतच असाल की तिने देवघरसुद्धा स्वामींचं घेतलं. म्हणजे कसं, आणि तिच्याबद्दल एक कौतुकास्पद एक गोष्ट आहे बरं का, तिची घराची साफसफाई खूप छान असते, घर खूप छान ती सजवते बरं का, खूप क्लीन करते. म्हणजे एक उत्तम गृहिणी, बिझनेस वुमन तर ती आहेच, पण त्यासोबत ती एक चांगली उत्तम गृहिणी आहे, ती एक चांगली आई आहे. कारण मुलींना गरम गरम जेवण, मुलींचं स्कूल, शाळा, तसंच मिस्टरांचा टिफिन, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ती मॅनेज करून सगळ्या गोष्टी मॅनेज करून ती व्यवसायसुद्धा करते बरं का. आणि व्यवसाय कसं असतं, तुम्ही साडी कुठूनही घेऊ शकता, पण शेवटी कसं आहे की व्यवसायापेक्षा स ज्यांच्याकडून घेतो त्या व्यक्तीकडून एक आपल्याला मानसिक समाधानसुद्धा मिळतं बरं का. तर बघा तिचा बिशी ग्रुप आहे, तिच्या बिशी असतात. तर बघा पाठीमागं दोनशे रुपयाची बिशी होती, तर दोनशे रुपयाच्या बिशीमध्ये सुद्धा साडी मिळते लकी ड्रॉमध्ये. अशासुद्धा तिच्या बिशीच्या ऑफर सारख्या चालू असतात. तर साडीची क्वालिटी बघाल तर खूप छान आहे, मी घातल्यावरती तुम्हाला बघायला मिळेल. कारण हळदी कुंकू कार्यक्रम माझा अजून झाला नाही आहे, तो करायचा आहे. तर तिची इच्छा होती की मी तिची पैठणी घालून माझा मी कार्यक्रम करावा. त्यामुळे बघा ती कधीही पैशाचा विचार करत नाही, कारण तिला असं वाटतं की जे आमच्या दोघींचं नातं आहे किंवा ती सेवेमध्ये आली किंवा तिला छान छान सेवा सगळ्या समजल्या, तिचीसुद्धा आयुष्यामध्ये प्रगती आहे, तिनेसुद्धा गाडी घेतली मध्ये, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे बघा तिचं हे निस्वार्थ माझ्यावरती असणारं प्रेम आहे बरं का. मी एकदाही तिच्या घरी गेले नाही, आमची ओळख जवळपास तीन वर्षापासून आहे. माझा बिझनेससुद्धा साडीचा त्याच्या माध्यमातून बार्शीला. पण इतकं आज तिचं माझं नातं अतूट झालं आहे की मला असं वाटत नाही की आमच्या ती फॅमिलीमधली नाही आहे, कारण खूप आपुलकी नाही का.
चिन्मयला पण तिने दिवाळीला ड्रेस घेण्यासाठी पैसे पाठवले किंवा ती म्हटलीसुद्धा की तुला ही साडी आहे, मी दाजींनासुद्धा पेरावा वगैरे कपडे वगैरे घेते. म्हणजे इतकं कोणी कोणासाठी करत नाही किंवा आपलेसुद्धा एवढं आपल्यासाठी करत नाहीत. आज आज तेवढं ती माझ्यासाठी करते आणि खरंच तिचं करणं तेवढं कौतुक कमीच आहे बरं का, म्हणजे नाही शब्दात मांडू शकत. पण जेव्हा मी तिला भेटेल, जेव्हा तिच्या मी घरी जाईल तेव्हासुद्धा तुम्हाला व्हिडिओ नक्की बघायला मिळेल. स्वामी कृपेने हा योग लवकर यावा आणि आमची तीन वर्षाची जी काही ओळख आहे किंवा एवढं नातं पुढं गेले, पण आम्ही एकदा एकामेकीला बघितलं नाही, भेटलो नाही, फक्त व्हिडिओ कॉल कॉलवरती आम्ही एकामेकीशी बोलतो. तर बघा बघू आता स्वामी तो योग कधी आणतायत. तर आजची पूजा अशी होती माझी. तर बऱ्याच त्यांना हे कमळाचे साचे घ्यायचे असतात, तर मध्ये उपलब्ध नव्हते, पण आता सध्या हे कमळाचे साचे आलेले आहेत, सिंगल छोटू ते घेऊ शकता. महालक्ष्मी इमेजेसमध्ये सुद्धा साचा आहे. तसंच बघा बऱ्याच ताईंचा एक प्रश्न असतो की ताई जी काही तुम्ही dhnlakshmikunchn सेवा सांगता ती फक्त चाळीस दिवसच करायची का? का बरं चाळीस दिवस करायची? तुम्हाला पैसा पाणी रोज लागतो, रोज धन हवं असतं, रोज आपल्या घरामध्ये हॅपीनेस हवा असतो, रोज आपल्याला पैशाचा फ्लो वाढला पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. मग सेवासुद्धा तुम्हाला रोजच करावी लागेल. तर बघा शुक्रवार मंगळवार धनलक्ष्मी कुंचनची सेवा करू शकता, रोज शक्य झालं तरी उत्तम, चांगलंच आहे. आणि इतर वेळी बघा तुम्ही असं तांदळामध्ये कवड्या गोमती चक्रांना हळदी कुंकू लावून थोडाफार कच्च्या दुधाचा अभिषेक घालून असं तुम्ही पूजा करू शकता. कमळगट्ट्याची मणी, तसंच बघा मी चांदीचं फूल टाकलेलं आहे, तसंच बघा पोवळा आहे, पंचरत्न आहे, लवंग आहे, इथं बघा असं चांदीचं हळकुंड आहे, तसंच माता लक्ष्मीचा हा शिक्का आहे, कमळाची फुलं, ह्या लवंगा, मोती, गुंज, अक्षदा हे सगळं मी टाकते आणि हे चांदीचं मोठं फूल आहे. तसंच बघा माता लक्ष्मीला जास्वंदाचं फूल जरूर व्हा असेल तर, कारण प्रत्येक वारी जास्वंदाचं फूल वाहिलं तर तुम्हाला आर्थिक लाभ लवकर मिळतो आणि तुम्ही ज्या काही सेवा करताय त्या शे सेवेचं फळ आहे ते अतिशीघ्र मिळतं तुम्हाला. तर बघा आज महालक्ष्मीची खूप छान सेवा केली आणि सकाळ सकाळी सरप्राईज साडी मला रिसीव्ह झाली पल्लवी उमरेकडून. तर तिचं बघा खूप छान असं कलेक्शन असतं बघा, कारण कसं असतं ती स्वतःच्या चॉईस चॉईसनं साड्या पाठवते आणि मला सुद्धा तिच्या तिचा चॉईस आहे तो खूप आवडतो. आणि महालक्ष्मीच्या सेवेचं फळ म्हणजे बघा प्रसन्न केलं महालक्ष्मीने मला, खूप मला साडी आवडली, पण जेव्हा मी घालेल तेव्हा तुम्हाला दिसेलच. तसंच बघा गाईचे तुप्या तुपाचे दिवे जे आहेत ते आमचं मॅन्युफॅक्चर आहे, आम्ही बनवतो. तर ह्याला लेबल लावायचं बाकी आहे बघा, तुम्हाला ते पण व्हिडिओ बघायला मिळेलच की. तर बघा हे एका तासापेक्षा जास्त चालणारा तुपाचा दिवा आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करतो किंवा अखंड लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर सकाळ संध्याकाळी एक तुपाचा दिवा लावा, खूप काय अवघड नाही, तुम्ही बघू शकता. आता असा एखादा दिवा तुम्ही घेतला आणि सहज तुम्ही अगदी इझिली तुम्ही लावू शकता. याला बघा दिवा म्हणजे ह्याच्यामध्ये तूप टाका, परत ते तूप आळता, असं काही होत नाही, एकदम इझीमध्ये उचलला दिवा की लावला. तसंच चांदीचं निरांजन तुम्ही एखादं घ्या किंवा तुपाचे दिवे लावण्यासाठी सुद्धा आपल्याकडे पितळेचे निरांजन मिळतात जोडी, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर असे हे आपल्याकडे बघा प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तर तुम्ही हे पन्नास पीस असणारा डब्बा घेऊ शकता, कारण हा जो डब्बा आहे तो तुम्हाला खूप दिवस जातो आणि एका तासापेक्षा जास्त, एक तास दहा मिनिटं वरती हा दिवा चालतो. तर बघा ह्याला लेबल वगैरे लावायचं काम चालू आहे, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये माझ्या बघायला मिळेल.
तर आज ही स्वामी स्वामी माऊलीच्या कृपेने आणि महालक्ष्मीच्या कृपेने पल्लवीने साडी पाठवली, मला खूप आवडलेली आहे. तुम्हाला ती घातल्यावरती दिसेलच. तसंच तुम्हाला जर तिच्याकडून असे छान छान साड्या किंवा तिचं कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही तिचा नंबर सेव्ह करा, तिला व्हॉट्सअपला मेसेज करा, हाय पाठवा, म्हणजे तिला तिचं रोजचं डेली अपडेट जे स्टेटस असतं ते तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्ही सुद्धा छानशी साडी बुक करू शकता. कारण कसं असतं लेडीजचं कसं आहे, एकदा दोनदा बघतात पण पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्या काय करतात की साठवून घेतात किंवा तिच्याकडे एक बिशी ऑप्शन आहे, तुम्ही ती बिशी लावून सुद्धा तुम्ही पाच हजाराची, तीन हजाराची, अडीच हजाराची साडीसुद्धा त्या बिशीमध्ये खरेदी करू शकता. तिचा लकी ड्रॉ पण असतो, म्हणजे सारख्या ऑफर्स चालू असतात, एक्झिबिशन्स पण असतात तिचे मुंबईला वगैरे. तिने आता बार्शीमध्ये सुद्धा एक खेळ पैठणीचा असा एक कार्यक्रम, एक प्रोग्राम अरेंज केला होता, त्याचासुद्धा तिला छान असा फीडबॅक मिळाला. कारण कसं आहे, बिझनेस करण्यापेक्षा व्यक्तिमत्व आणि माणूस चांगला असावा लागतो. तसंच ती व्यक्ती खूप छान आहे बरं का, त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून तिच्याकडे बिनधास्त सगळ्या साड्या बुक करू शकता. लग्नाची खरेदी, डोळं जेवण असेल, ओटी भरणं असेल, कोणतंही फंक्शन असू दे, तुम्ही तिच्याकडून अगदी इझिली घर बसल्या ह्या सगळ्या साड्या तुम्ही मागवू शकता. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.